श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, प्रत्येक गोष्टीची वेळ ही निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठेही जात नाही तर तुम्हाला तिथे नेले जाते. खेळ तुमचा नसतो, सर्व खेळ त्याचाच असतो. त्यामुळेच तर मंडळी, हा व्हिडिओ तुमच्यासमोर असाच आला नाही, तर हा व्हिडिओ स्वामींनी तुमच्यासमोर आणला आहे, कारण आज तुमच्या विजयाची तारीख आहे. मंडळी, जेव्हा आपण स्वामींचा हात धरून चालतो तेव्हा आपण कुठेही डगमगू शकत नाही, पडू शकत नाही. त्यांचा कृपा आशीर्वाद जेव्हा आपल्यावर असतो तेव्हा आपले सगळं काही चांगलंच होत जातं. स्वामींची सेवा, स्वामींचे नामस्मरण केल्याने आपले मन अतिशय शांत होते आणि हे सर्वांच्याच नशिबात नसते. जो नशीबवान असतो त्याच्याच आयुष्यात स्वामी प्रवेश करतात, अन्यथा नाही. आणि स्वामींनी ह्या मंत्राद्वारे, ह्या व्हिडिओद्वारे तुमच्या आयुष्यात प्रवेश केला आहे आणि म्हणूनच एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून स्वामी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. त्यांचे खुल्या मनाने स्वागत करा. आपल्या आयुष्यात प्रचंड संकटे आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे आणि त्यांना समोर जाण्यासाठी आपल्याला बळ हवं आहे आणि तेच बळ स्वामी आपल्याला देतात. तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींच्या नामस्मरणात अखंड डुंबून जा, तुम्ही त्यांच्या चरणी लीन व्हा. मग स्वामी तुम्हाला कसे देतील, कुठे देतील आणि कधी देतील याचा तुम्ही विचार करू नका. तुमच्या आयुष्यात जेव्हा ती वेळ येईल तेव्हा तुम्ही मागाल त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळेल. फक्त स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून स्वामींचा मंत्र जप, नामस्मरण अखंड करत राहा. तुमच्या आयुष्यात प्रचंड दुःख असेल, दारिद्र्य असतील, अडचणी असतील आणि याच्यातून जर तुम्हाला सही सलामत बाहेर सुटायचे असेल तर स्वामींचे मंत्र हे अतिशय उपयोगी आणि शक्तिशाली आहेत. तुम्ही केलेल्या प्रचंड प्रयत्नांना यश देण्याचे काम स्वामींचे आहे. तुम्ही सर्व चिंता सोडा आणि कितीही अडचणी, कितीही दुःख, कितीही संकटे आली तरी फक्त स्वामींचे नामस्मरण करत राहा आणि सर्व काही स्वामींवर सोपवा. तुमची सर्व संकटांपासून सुटका होणार हे नक्कीच. हा व्हिडिओ असाच तुमच्या समोर आला नाही, स्वामींची तुमच्यावर प्रचंड कृपा झाली आहे आणि स्वामी तुम्हाला काहीतरी देऊ इच्छित आहेत आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे. त्यामुळे मंडळी, स्वामींच्या या मंत्ररूपी आशीर्वादाचा स्वीकार करा. हा मंत्र अतिशय दुर्मिळ आणि शक्तिशाली मंत्र आहे. तर हा मंत्र साक्षात धन, प्रगती, यश, सुख, शांती, आनंद प्रदान करणारा मंत्र आहे.
आणि म्हणूनच मंडळी, या मंत्राचा संपूर्ण जप तुम्ही एकावन्न किंवा एकशे आठ वेळा करा आणि तोही मनोभावे करा. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर हा मंत्र मोबाईलवर लावून फक्त त्याचे श्रवण करा. नाही स्वामींनी तुमच्या जीवनात चमत्कार केला तर मग सांगा. मंडळी, तुमचा जर स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर होय स्वामी अशी स्वीकृती द्या. तुमची भक्ती जर खरी असेल, शुद्ध असेल, पवित्र असेल, मनापासून केलेली असेल तर स्वामी तुम्हाला इतके देतील की तुम्हाला पुन्हा काही मागण्याची आवश्यकता नाही. कारण स्वामी असे नाम आहे जे अशक्य ते शक्य करतील. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.